नमस्कार मंडळी, तर आज बरेच दिवसातून आलो शेतावर, कारण आज आमच्या शेतावर आहे भात पेरायचा आहे. तर नक्कीच तुम्हाला आज शेतीचा ब्लॉग बघायला भेटेल. याआधी मी जेव्हा ब्लॉगिंग करत नव्हतो तेव्हा एक छोटीशी व्हिडिओ टाकली होती मी माझ्या चॅनलला पहिल्यांदाच, तीसुद्धा श- पैरणीची होती. तर आता आपली ब्लॉगिंगमध्ये हा पहिलाच शेतीचा माझ्या शेतावरचा ब्लॉग आहे. तर हे बघा शेत, तर आज पैरणी आहे. तर मी भात घेऊन आलो आत्ताच. तर चला मग भात घेऊन जातो. पप्पा तिकडे नांगर झोपलेल्या शेतात, मग तिथं आपण भात कशी पैरणी करतात ते बघूया आमच्या पद्धतीने. चला तर आता भाताची गोण घेतली आणि निघालो जिथे पैरणी करायची आहे त्या शेतात. पप्पा नांगर धरलाय. हे बघा या शेतात आम्ही आता भात पैरू. तो बघा आमचा लाल्या शर्यती खेळून सुद्धा शेतातला काम विसरत नाही करायला. बघा दरवर्षी शर्यतीला जातो आणि पावसाळ्यामध्ये शेताचं काम करतो. बघा लाल्या आणि पुरा. बघा आता शेताची उकलन चालू आहे, कारण आम्ही आधी पण फोडून ठेवतो. पावसाळा यायच्या आधी उन्हाळ्यात शेतं फोडून ठेवतो. त्याच्यामुळं पाऊस पडला की नरम माती राहते आणि त्यानंतर ती जड जात नाही. भात आपल्याला जेव्हा खणायची वेळ येते आवण, तेव्हा जड जात नाही. त्यासाठी आम्ही डबल नांगरणी करतो. तसं उन्हाळ्यात केली होती सुकी नांगरणी, आता ओली नांगरणी ही भात पैरासाठी करतोय. त्याच्यामुळं मुलांची देखील चांगली वाढ होते, त्याला भुसभुशीत माती मिळते. आणि आता हे बघा, तुम्ही बघितलं असेल नांगराला कासरे लावलेत तिथे बैलांना, दोघांना पण कासरे लावलेत. आणि जेव्हा आमचा राजा बैल होता ना, म्हणजे आहे तो अजून, पण तो म्हातारा झालेला आहे, त्याच्यामुळं त्याला आम्ही झुपत नाही नांगराला या खटाऱ्याला, कारण भरपूर म्हातारा झाला आहे. आणि जेव्हा आम्ही राजा बैल झुंपतो नांगराला झुंपत होतो तेव्हा त्याला कधीच कासऱ्याची गरज लागत नव्हती. तो एवढा म्हणजे त्याला सर्व माहिती होती शेताबद्दल की त्याला तुम्ही सांगितलात ना, आता जर आता बघा पप्पा तिथे फिरवण्यासाठी तिथं फिर बोलतील तेव्हा आता तर कासरा धरायला लागला. पण राजा बैल असा होता की त्याला सांगितलं तुम्ही इथं फिर राजा इथंच, तर तो तिथंच फिरत होता आणि तो दुसऱ्या बैलालासुद्धा फिरवत होता. म्हणजे तो त्याला दुसऱ्या कुठं जाऊन देत नाही. एका लाईनीत चालायचं तर एका लाईनीत, जिथं फिरायचं तिथं फिरत, असा राजा बैलाचे गुण आहेत आमचे. त्यानेच सर्व बैलांना शिकवले पण.
आणि नवीन नवीन वासरंसुद्धा जर शिकवायचे असतील तर त्याच्याच झुंपायचो आणि शिकवायचो, कारण तो त्याला सर्व शेतीबद्दल म्हणजे रस्त्याबद्दल कुठनं फिरायचं सगळं काय माहिती होतं. तसंच खटाऱ्यालासुद्धा बैलगाडीलासुद्धा शिकवायचं असलं तरी तोच राजा. पण त्याला आता सुट्टी दिलेली आहे, आम्ही आता सुट्टीवर आहे. बराच म्हातारा झाला ना, सुट्टी तर द्यायलाच पाहिजे. किती काम करणार, आपण सुद्धा काम करून थकतो. असा राजा सेठ तुम्हाला दाखवीन त्याचा फोटो, त्याची व्हिडिओसुद्धा दाखवीन काम करताना. जर माझ्या मोबाईलमध्ये असली या पप्पांच्या तर ती सुद्धा व्हिडिओ दाखवीन तुम्हाला, कसा आमचा राजा होता, म्हणजे काम करत होता. आहे तो अजून आहे तिकडे बेड्यात आहे, दाखवीन नंतर वाटल्यास तुम्हाला. हा बघा आमचा राजा शेठ. राजा गप. आणि हवामान बघा आजचा. चल ये ये नाही चल. हो
तिथे पुढे असेल ना?
काय
काय
तो आलसीपणा.
खाली सांडवू नकोस, बस बस जस त्या गमेलामध्ये टाक, बस बस बस. तर यामध्ये टाकलेलं आहे कीटकनाशक, फफुंदीनाशक याच्यावर लिहिलेलं आहे. तर ते आता भातामध्ये मिक्स करून घ्यायचा. बघा, मिक्स करून मग ते आता पैराचं, त्याच्यामुळं कीड लागत नाही लगेच. म्हणूनच त्यामध्ये आहे का कीटकनाशक?
नाही.
असेल, खाली असेल. यामध्ये पहिली पावती भेटली बघा. हां हां, वाडा कोलम. आणि तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
कावळा तू बघ, कावळा बघ म्हणा.
हे बघा, हे बघा, आता आम्ही हा भात आणलेला आहे, वाडा कोलम.
बावचा नको टाकू या बावचा लागते. हे बाई या या दाखवायला.
हा पीक येण्यासाठी लागणारा कालावधी इथे दिलेला आहे बघा, एकशे तीस ते एकशे पस्तीस दिवस लागतो.
ती पण घे.
आणि हे बघा, सगळं काय दिलेलं आहे, काय काय कसं पीक येणार आहे बघा, असं त्यांनी यावर सर्व लिहिलेलं आहे. आणि जिथून आलेला आहे तो हा कृषी वेद सीड इथून आलेला आहे भात. तर अशी याची माहिती आहे आणि हा कालावधी लागतो. भात टाकण्याची पद्धत असते, तुमच्याकडं कसली पद्धत आहे? सर्व ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. आमच्याकडची ही पद्धत बघा. दरवर्षी आम्ही सोबतच सर्व भात पेरायला असतो. म्हणजे भात टाकण्याच्या पद्धती या आम्हाला लहानपणापासूनच शिकवलेल्या आहेत पप्पांनी, आजोबांनी. दरवर्षी आजोबासुद्धा पहिला आम मान असतो तो आमचा आजोबा पायऱ्याची सुरुवात करतात. यावर्षी आजोबा नाहीत, त्याची एक खंत वाटते. पण
चालेल.
आणि हा याला आमच्याकडे आला बोलतात. आता या भातावरून जसा नांगर फिरवला होता तसा हा फिरवायचा, पण यांनी सर्व जागा समतोल करण्यासाठी हा फिरवतात. तर
ते बनवणार दांडा तो सगळं पक्षी
लांब नको होईल ना एवढा पाठी.
भात झाला अजून.
मान्याला घेऊन एक राऊंड मारा, बघा बसतंय का वजन.
आणि बस बघू,
मान्या बस, त्याच्यावर आता वजन ठेवायचा बघा कसा लेवलसाठी.
नीट बस नीट बस. हा
बघा आम्ही पण लहान असताना असंच बसायचो, मज्जा यायची. आता छोट्या भावाला बसवलाय, तो बघा कसा बसलाय. वजन ठेवायची पद्धत म्हणजे जर आपला कोण छोटा मुलगा असेल तर बसवू शकतो, नाही तर मग वजन ठेवायला लागते. काय नाही मानसचा वजन. मानस वजन किती आहे तुझा? हं? पाव किलो आहेस काय? <laughs> आणि बघा कशी माती लेवल होत होते. ही माती बघा आणि ही माती बघा, अशी सारखी आता करून घेऊ. मानसचा सुद्धा आम्हाला वजन कमी पडला, त्याच्यामुळे घमेल माती भरून दगड त्याच्यात ठेवला आणि पुन्हा त्याला सोबत बसवलं. त्याच्यामुळं आता बहुतेक बऱ्यापैकी होते. शेतीची कामं म्हटलं तर बघा किती मेहनतीचा काम असतोय. लहानपणापासून आम्ही कामं करतोय पप्पांसोबत, छोटी छोटी अशी मजा मस्तीमध्ये, पण दिवसभर जे आपले वडील राबतात त्यांची मेहनत किती असेल. शेतकरी राजा, एका शेतकऱ्याची मेहनत विचार करा किती असेल. शेतकरी पिकवतात आपल्या शेतामध्ये पीक, म्हणून आपण घरी बसल्या आपण जेवू शकतो. जर त्यांनी शेतं पिकवलीच नाही तर आपण काय खाणार? हे पिझ्झा बर्गर त्यासाठी सुद्धा आपल्याला धान्य लागणारच. तर शेती महत्त्वाचीच आहे. चला पटकन सगळ्यांनी आल्या. थांब थांब.
दोन हो.
इकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ लाल्या. हां, आता सर्व आमचा पैरणीचा काम झालेला आहे. हे बघा, आता सोडला सर्व. आता जाऊया वरच्या शेतात, तिकडे सुद्धा पैरणी करायची आहे. तर चला तिकडे जाऊया. अवतार बघा, शेतकऱ्याचा अवतार असाच असते बारा महिना. विचार करा, ते दिवसभर राबतात, त्यांचा अवतार काय असेल. चला, एक सांगायची गोष्ट म्हणजे जेव्हा पण पेरणी सुरू होते, म्हणजे पाऊस पडतो, शेतीची कामं सुरू होतात, तेव्हा ना तेव्हा एक अशी वेगळी चाहूल निर्माण होते मनात. कारण बाबा जेव्हा होते तेव्हा पहिले आमचे पेरणीसाठी म्हणजे शेतामध्ये एवढी जे मशागत करत होते शेतीची, ते भरपूर करत होते. सकाळी घरून सकाळी आंघोळ करून घरून आल्यावर ते शेतावरच दिवसभर राहायचे आणि दिवसभर शेतावर राहायचे, सर्व शेतात फेरफटका एवढे म्हणजे ते कधी बसून राहिले नाही. त्यांना बसून राहायला आवडत नव्हतं. मेहनत करून कमवून जगायची त्यांची एक वेगळीच जिद्द होती. तर ते असेच बाबा नेहमी ला शेवटपर्यंत मेहनत करतच राहिले, जिद्द त्यांनी हारली नाही. आणि एक असा दिवस आला आणि त्यावेळी ते निघून गेले. आज त्यांची आठवण भरपूर येते, कारण या शेतात पैर पैरताना तुम्हाला दाखवीन, कारण माझ्याकडे आहे ती व्हिडिओ, मी ती बघत असतो नेहमी. आठवण आली की ती व्हिडिओ बघतो आणि ती व्हिडिओ आहे ती तुम्हाला नक्कीच या ब्लॉगच्या मार्फत दाखवीन तुम्हाला, कारण प्रत्येक वेळी ते आम्हाला सांगत असत आणि शिकवत असत. तर असे चला बाबा, तुमची खूप आठवण येते. रात्रीचा काय पक्ष्यांचा किलकिलाट चालू आहे आणि आता ते दाणे खावायला तयार असतील, त्याच्यासाठी बंदोबस्त करायला लागेल आता, नाही तर सगळा पेरलेला भात खाऊन समाप्त करतील.
निघलत नाही.
हा आमचा मोठा शेत सगळ्यात, आणि त्याच्या बाजूला आहे तला, आणि तिथं आम्ही दरवर्षी पावसाळ्यात पोहण्याचा आनंद घेतो. जाम भरपूर मज्जा करतो त्या तल्यामध्ये. नक्कीच बघायला भेटेल तो सुद्धा ब्लॉग. आपण सगळी फॅमिली आम्ही पोहतो तिथे, ते सुद्धा बघायला भेटेल. भरपूर पोरं सुद्धा येतात पोहायला, तो सुद्धा ब्लॉग आपण काढायचा प्रयत्न करू. पाऊस असते काढायला भेटत नाही. आणि आता इथे सुद्धा भात पेरून झालाय. आणि मला एक आठवण आली राजदीपची. राजदीप, तू व्हिडिओमध्ये बोललेलास ना की कोयली प्रकारची असते, तर ही बघा, हीच ती कोयली, ती मा राजदीपच्या त्या सागरगडाच्या व्हिडिओमध्ये त्याने दाखवली होती. तर आणि हा त्याचं झाड आहे, हा बघा, हा त्या त्या झाडाचं नाव आता काका बोलला साडोल.
साडोल.
आणि या झाडाचा असा आहे विषय, तो औषधी पण आहे. डोले आले की या झाडावर नाव टाकला की ते लवकर डोले क्लिअर होतात. ते डोले आल्यावर काय बोलतात त्याला, काहीतरी बोलताना आंधली काय काय मला नाही समजत. ही कोयली आहे ना, अजून दाखवते तुम्हाला, बरेच आहे. हे बघा, याला जास्त दिसतंय, याच्यामध्ये जास्त दिसते बघा. ही कोयली सगळ्यात खराब कोयली आहे, भरपूर म्हणजे जलनशील अशी ही कोयली आहे. ती चिंचासारखी आकाराची असते आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात खराब ही कोयली आहे, ज्याची खाज लवकर जात नाही. लक्षात ठेवा, कोणाचा काय बदला घ्यायचा असेल तर ही न्या, आता काय करू नका भाई, बेकार असते. अजून अशीच बरीच औषधी झाडं आहेत आपल्या डोंगरामध्ये, कारण डोंगराचा इतिहास तर आपल्याला माहितीच आहे. हनुमंत जेव्हा लक्ष्मणासाठी संजीवनी घेऊन जात होता तेव्हा जो पडलेला तुकडा संजीवनीतून, काही झाडं आहेत अजून आणि त्यामुळे संजीवनी आहे अजून जिवंत. तर ती आम्हाला आजोबांनी दाखवली, कारण आजोबा आयुर्वेदिक औषध देत होते सर्वांना, त्यांना ब बरीच औषधे अशी माहिती आहेत डोंगरातील, ज्याच्यापासून आयुर्वेदिक औषध बनवलं जातं, त्यामुळे ते सर्वांना देत होते. सर्वांनाच माहीत आहे, गावातल्या सर्वांना माहिती आहे, आयुर्वेदिक औषध सर्वकडे पोचवत होते. तर त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा माहिती आहेत ते औषधं आणि झाडं वगैरे. चला करून झाला, आता बैलांना आराम आणि आपण पण बाकीच्या कामाला लागूया.
फुला मस्त आहे. डायरेक्ट फुला.
तर चला, आजचा हा पैरणीचा ब्लॉग इथे संपवतो. आणि कसा वाटला नक्कीच सांगा, आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नवीन असेल नक्कीच. पावसाला सुरू असल्यामुळे शेतीचे ब्लॉग नक्कीच बघायला भेटतील. शेतकरी राजाची मेहनत आणि शेतकरी पुत्राचा हा ब्लॉग. चला संपवतो, बाय बाय.